नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प 35वे. भट्ट्यांचं नर्मदालय बांधून तयार झालं. श्री रामकृष्ण परमहंस, शारदामा आणि स्वामी विवेकानंद यांच्या फोटोसाठी एक सुंदर लाकडी महिरप असलेलं 6 बाय 4चे आसन पण तयार झालं. त्यासाठी योग्य आकाराच्या फोटोंच्या शोधात मी होते. इंदोर, पुणे, चेरापुंजी, नाशिकसारख्या अनेक ठिकाणी त्या फोटोंचा शोध घेतला, पण योग्य आकाराचे फोटो मिळेनात. 22 डिसेंबर 2014ला भट्ट्यांचं नर्मदालयाचं उद्घाटन होतं. 16 डिसेंबरपर्यंत फोटो मिळाले नव्हते. बहुधा आता त्या फोटोविनाच उद्घाटन करावं लागेल असं वाटलं तेव्हा इंटरनेटवरून फोटो डाउनलोड करून प्रिंट करून घ्यावेत ही अक्कल मला नव्हती. त्याच काळात आम्ही भारतीय आयुर्विमा महामंडळाकडे शाळेच्या इमारतीसाठी त्यांच्या CSRमधून काही मदत मिळावी म्हणून एक प्रपोजल पाठवलं होतं. ते थोडं लवकर मार्गी लागावं म्हणून मी आणि दिग्विजय 16 डिसेंबर 2014ला भोपाळला त्यांच्या विभागीय कार्यालयात गेलो. विभागीय अधिकाऱ्यांशी चर्चा करून आम्ही कार्यालयाच्या बाहेर पडत नाही तोच समोर रामकृष्ण मठाचा फलक दिसला. दुपारी 2 वाजता खरं तर मंदिर बंद असतं. सगळ्या स्वामीजी लोकांच्या विश्रांतीची वेळ. तिथले कुणीही स्वामीजी ओळखीचे सुद्धा नाहीत. अशा वेळी तिथं जावं की नाही हा विचार क्षणभर मनात आला, पण क्षणभरच. बघूया तरी आत जाऊन म्हणून आम्ही दोघं तिथं पोहोचलो. मंदिर बंद होतं. सर्वत्र सामसूम होती. फक्त त्यांचं विक्री केंद्र उघडं होतं. तिथे एक सूचना फलक होता, पुस्तक विक्रीची वेळ दुपारी 4 ते रात्री 8. त्यावेळी वाजले होते दुपारचे 2. 4 वाजेपर्यंत मला थांबता येणार नव्हतं, कारण आम्हाला बैरागगडला पोहोचायला खूप रात्र झाली असती. हिंमत करून आत गेले. काही पुस्तकं आणि फोटो विकत घ्यायचे होते. विक्री केंद्रात एक ब्रह्मचारी महाराज आदल्याच दिवशी अद्वैत आश्रमातून आलेल्या पुस्तकांची नोंद करून त्यांना रॅक्समध्ये लावत होते. खूप लांबून आलो आहोत, पुस्तकं आणि फोटो विकत घेता येतील का असं विचारताच त्यांनी परवानगी दिली. पुस्तकं घेतली, पण फोटो हव्या त्या आकारात इथेही मिळेनात. ब्रह्मचारी महाराज पुस्तकं लावण्यात व्यस्त होते. त्यांना माझी लुडबुड कदाचित त्रासदायक वाटली असावी. एक 3 बाय 2 फूटचा आकाराचा खोका तिथे पडलेला होता. मी महाराजांना विचारले, या खोक्यात तरी बघा ना, फोटो असतील तर. महाराज म्हणाले, आम्ही मागवलेच नाहीत तर ते फोटो इथे येतीलच कसे? ते बहुधा वैतागले असावेत. नाईलाजाने का होईना त्यांनी तो खोका उघडला आणि काय आश्चर्य, श्री रामकृष्ण परमहंस, शारदामा आणि स्वामी विवेकानंदांचे 2 बाय 5, 2.5 बाय 1.5 आकारातले फ्रेम केलेले आणि मला हवे तसे फोटो त्यात होते. आम्ही सर्वच आश्चर्यचकित होऊन पाहू लागलो. अद्वैत आश्रमातून आलेल्या डिलिव्हरी चलनामध्ये पण त्याची नोंद नव्हती. मग त्याचं बिल तरी कसं बनवायचं? मामला मठाच्या अध्यक्ष महाराजांकडे गेला. ते हसले, म्हणाले, आम्ही न मागवता ते फोटो आलेत. असे काचेचे फ्रेम केलेले फोटो आजवर आम्ही कधी मागवलेच नाहीत. मुख्य म्हणजे हे सामान काल आलं. कालच ते आम्ही रचून ठेवलं असतं तर हे फोटो तुम्हालाही दिसले नसते. दुसरं म्हणजे तुम्हालाही ठाऊक नव्हतं की तुम्ही आज इथे येणार आहात. या सगळ्या योगायोगाचा अर्थ एकच, तो म्हणजे ठाकूरमा आणि स्वामीजी हे खास तुमच्यासाठी आलेले आहेत. त्याची किंमत होऊ शकत नाही. तुम्ही ते घेऊन जा. त्याची प्राणप्रतिष्ठा करायची पण गरज नाही. या योगायोगाला काय म्हणायचं? गावकऱ्यांची इच्छा होती की उद्घाटनानिमित्त आपण तिथे भागवत कथा करूया का? नर्मदालयातली मुलं दुपारी 12 वाजेपर्यंत घरी जातात. आपण दुपारी 1 ते 4 भागवत कथा ठेवूया. गावकऱ्यांच्या इच्छेचा मी मान राखला. भागवत कथेचा खर्च सर्व गावकरी मिळून करतील असं ठरलं. परमपूज्य त्यागीजी महाराज भागवत कथा करणार होते. गावच्या सामुदायिक वर्गणीमधून ती कथा होती. मूळ संस्कृत संहितेचे वाचन करायला एक खास पंडितजी आले होते. मी त्यागीजी महाराजांना, त्यांचे सहाय्यक पंडितजी तसेच आयोजक मंडळींना बैरागगडच्या नर्मदालयात अत्यंत आदराने भोजनाचे आमंत्रण दिले. सगळ्यांनी ते तुरंत स्वीकारले. फक्त संहिता वाचणारे पंडितजी म्हणाले, दीदी, मी नाही येऊ शकत तुमच्याकडे भोजनासाठी. का, काही पथ्य आहेत का? मी विचारलं. नाही, मी फक्त ब्राह्मणाच्या घरी अथवा ब्राह्मणांच्या हातचंच खातो. तुमच्याकडे स्वयंपाक करणाऱ्या महिला ब्राह्मण नाहीत आणि तुम्ही देखील ब्राह्मण नाही. पंडितजींच्या या उत्तरावर मला हसावे की रडावं हे समजेना. पंडितजी, तुम्ही ज्या भागवत कथेची मूळ संहिता वाचत आहात ना, त्याचे नायक म्हणजे भगवान श्रीकृष्ण जातीने ब्राह्मण नव्हते. त्यांचा जन्म यादव कुळात झाला होता. रामायण कथेचे नायक प्रभू श्रीराम सुद्धा जातीने ब्राह्मण नव्हते. त्यांचा जन्म क्षत्रिय कुळात झालेला होता. खरं तर ते दोघेही तथाकथित जातीच्या पलीकडले होते. या कथेच्या वाचनाबद्दल जे गावकरी तुम्हाला आर्थिक मानधन देणार आहेत तेही ब्राह्मण नाहीत. आणि मुख्य म्हणजे मी जेवायला बोलवते आहे ते घर माझं नाही. तिथलं यजमानपद ठाकूर श्री रामकृष्ण परमहंस आणि शारदामा यांचं आहे. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण स्वतः म्हणतात की चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः, म्हणजेच गुण आणि कर्मावर आधारित चातुर्वर्ण्य व्यवस्था मी निर्माण केली. त्यामुळेच जन्मावर आधारित जातीव्यवस्था आम्ही कुणीच मानत नाही. बैरागगडच्या नर्मदालयात जेवायला तुम्ही यायचं की नाही हा सर्वस्वी तुमचा निर्णय आहे. भट्ट्यांच्या नर्मदालयात 100-125 मुलं नियमित यायला लागली. 5 शिक्षिका त्यांचा प्रेमाने अभ्यास घेत. इतर शाळा आणि नर्मदालय यांच्या शिकवण्यामध्ये एकच मोठा फरक होता. इथे मुलांना अभ्यासाचं ओझं वाटत नव्हतं. खेड्यांमध्ये गरीब परिवारातील मुली शिक्षणापासून वंचित असतात, कारण आई वडील मजुरीला गेले की धाकट्या भावंडांना सांभाळायला घरात कुणीच नसतं. पण प्रत्येक समस्येला काहीतरी उत्तर तोडगा मिळतोच. आम्ही त्यांना त्यांच्या छोट्या भावंडांसह नर्मदालयात यायला सांगितलं. शाळेचा एक कोपरा या चिमुरड्यांसाठी राखीव होता. तिथे त्यांच्या खेळाची आणि अगदी झोपायचीही व्यवस्था केली. कधी कधी असंही दृश्य असतं की लहान मूल आपल्या मोठ्या भावंडांना सोडून राहत नाही. अशा वेळी त्या 6 महिन्यांच्या मुलाला मांडीवर घेऊन त्याची बहीण अथवा भाऊ उत्तरं लिहित असतात किंवा गणितं सोडवत असतात. रडून किंवा खेळून ही मुलं थकली की हॉलच्या एका कोपऱ्यात टाकलेल्या सतरंजीवर झोपून जातात. बालोद्यानात असलेली खेळणी, घसरगुंडी, झुला वगैरे या छोट्याशा गावातील गरीब मुलांनी कधी स्वप्नातही पाहिली नसतील. पण त्यांचं भाग्य खरोखर चांगलं म्हणून ही खेळणीसुद्धा पुण्याच्या निर्मल पंडित यांच्या सहयोगामुळे मुलांना मिळाली. एक गोष्ट अजून लक्षात आली की या मुलांना त्यावर खेळायला आवडतं, पण बाजारात मिळणारी रंगीबेरंगी प्लॅस्टिकची तकलादू खेळणी त्यांना आवडत नाहीत. बाहुल्याही आवडत नाहीत, कारण प्रत्येकच मुला मुलीच्या हातात स्वतःचंच भावंड असतं. भातुकलीचा खेळ मांडायला त्यांना वेळ आहे कुठे? स्वतःच्या हातांनी बनवलेली मातीची किंवा सायकलीच्या तुटक्या पार्ट्स टायरची खेळणी मात्र त्यांना आवडतात. दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नर्मदेत डुंबायलाही खूप आवडतं. अगदी 5-6 वर्षाची मुलं देखील नर्मदेत बिनधास्त डुंबत असतात. आई वडिलांना त्याची खबरही नसते. नेमकं काय आहे या नर्मदालयात की ही मुलं इतकी आकर्षित होतात? या मुलांचं हरवलेलं बालपण त्यांना इथे गवसतं. त्यांच्या जगण्यात सगळ्याच गोष्टीचा अभाव आहे, अगदी आई वडिलांच्या प्रेमाचा सुद्धा, कारण त्यांना वेळच नसतो मुलांना अंजारा गोंजारायला. पण हसणं तर मोफत आहे ना, मग मुलांनी दिलखुलास का हसू नये, खेळू नये, मुक्त गाऊ का नये? हे सारं त्यांना नर्मदालयात मिळतं आहे. नर्मदालय सुरू करताना तिथलं शिक्षण नेमकं कसं असावं याबद्दल माझी सखी एकदा म्हणाली, गेल्या काही वर्षात बालसंगोपन आणि बालमानसशास्त्र यावर जे काही वाचलं आहे त्यातले काही मुद्दे आपल्याला नर्मदालयात मुलांना शिकवताना जाणीवपूर्वक विचारात घ्यावे लागतील.
भारती, प्रत्येक मुलाच्या वाढीचे, मग ते शारीरिक असो वा मानसिक, बौद्धिक असो, त्यांचे स्वतःचे असे वेगळे वेळापत्रक असते. त्यांची ही वाढ नेहमीच ऊर्ध्व दिशेने असते. त्यात सातत्य असतंच असं नाही. कधी ते दोन पावलं मागेही येतात, कधी वेगाने पुढेही जातात. त्यामुळे एकाच वर्गात शिकणारी मुलं असली तरी त्यांची एकमेकांशी कधीही तुलना करू नकोस. तू शिक्षिकेच्या भूमिकेत गेलीस तर गडबड होईल. शिकण्यासाठी तुला या मुलांची फक्त मदतनीस व्हायचं आहे. तू तुझ्या शाळेत काय शिकलीस हे त्यांच्यावर थोपवून त्यांच्या शिक्षणावर मर्यादा देखील आणू नकोस. तू जे काही शिकलीस तो काळ जमाना वेगळा होता. लक्षात ठेव, ते वेगळ्या जमान्यात जन्माला आलेले आहेत. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या जमान्यात ते जन्माला आले आहेत. तुम्ही जर एखादं रोप किंवा बी लावलं तर त्यांनी किती वाढायचं, फांद्या कशा असाव्यात हे तुम्ही ठरवायचं नसतं. तुम्ही त्याला आवश्यक ती पोषक तत्व म्हणजे पाणी, ऊन, वारा योग्य प्रमाणात मिळतं आहे की नाही तेवढंच पाहायचं असतं. वड, तुळस असो वा सदाफुली, बी सगळ्यांचं लहानच असतं, पण प्रत्येकाचे गुणधर्म वेगळे, निसर्ग व्यवस्थेतलं स्थान वेगळं. वडाचा विशाल वृक्ष होतो, तुळस मात्र लहानशीच, नाजूकशी, पण म्हणून कुणाचंही महत्त्व कमी होत नाही. अनेकदा वाचलेलं एक वाक्य आहे, एक सामान्य शिक्षक फक्त वाचून दाखवतो, चांगला शिक्षक योग्य विवेचन करतो, त्याहीपेक्षा चांगला शिक्षक ते प्रत्यक्षात करून दाखवतो आणि सर्वोत्तम शिक्षक त्यापासून मुलांना प्रेरणा देतो. Remember one more thing, teaching kids to count is fine, but teaching them what counts it is the best. मुलांनी काय विचार करावा हे शिकवण्यापेक्षा तो कसा करावा हे शिक्षकाला सांगता आलं तर फारच बरं. धन्यवाद.